नमस्कार मित्रांनो, Chidvilas Studio च्या वाचावे अनुभवावे जगावे पुस्तक या सिरीजच्या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, दीर्घायुष्य व्हावं, निरोगी राहावं, भरपूर जगावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं. त्यानुसार प्रत्येकजण काही ना काही प्रयत्न करत असतो. कुणी व्यायाम करतो, कुणी रोज सकाळी चालायला जातो, कुणी रोज प्राणायाम करतो, कुणी स्वतःच्या आहारावर नियंत्रण ठेवतो किंवा कुणी अजून काही वेगळ्या प्रकारे स्वतःची काळजी घेत असतो. आपण प्रत्येकजण हे प्रयत्न करतो. प्रत्येकजण जमेल तसे स्वतःची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतात. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, जपान हा जगातील सगळ्यात अधिक वृद्ध असलेला देश आहे. या देशामध्ये शंभर पेक्षा जास्त वय असलेले सर्वाधिक लोक आहेत असं मानतात. हे मी नुकत्याच एका बातमीमध्ये वाचलं. त्यानिमित्ताने एक पुस्तक मला आठवलं जे तुमच्यासोबत शेअर करायचंय, ज्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सेस्क मिरालेस यांचं जगप्रसिद्ध आणि bestseller ठरलेलं ते पुस्तक म्हणजेच IKIGAI. Hector Garcia आणि Francesc Miralles यांनी लिहिलेलं IKIGAI the Japanese secret to a long and happy life हे पुस्तक IKIGAI या जपानी संकल्पनेवर आधारित आहे. आता ही संकल्पना काय आहे, तर जपानमधील ओकिनावा या भागातील रहिवाशांच्या जीवनशैलीबाबत हे पुस्तक आहे. IKIGAI ही त्यांची जीवनशैली आहे. त्या भागाला जगातील ब्लू झोन पैकी एक मानलं जातं. या भागातील लोकांना दीर्घायुष्यासाठी ओळखलं जातं. तिथले लोक सर्वाधिक जगतात. हे पुस्तक वाचकांना त्यांचा जगण्याचा उद्देश शोधण्यात आणि अधिक अर्थपूर्ण जीवन जगण्यास मदत करण्यासाठी तत्वज्ञान, मानसशास्त्र आणि व्यावहारिक सल्ल्याचं एक मिश्रण आहे असं आपण म्हणू शकतो. इकिगाईमधून आपण समाधानी, संतुलित आणि दीर्घायुष्य जगण्यास नक्कीच प्रेरणा घेऊ शकतो. या पुस्तकातून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे IKIGAI हे तुमचे दररोज सकाळी उठण्याचं कारण असलं पाहिजे. पुस्तकाच्या केंद्रस्थानी अशी एक कल्पना आहे की प्रत्येकाचा एक IKIGAI असतो, ज्याला आपण जगण्याचं एक महत्वाचं उद्दिष्ट किंवा कारण म्हणू शकतो. ते तुम्हाला काय आवडतं, तुम्ही कशात चांगले आहात, जगाला काय हवं आहे आणि तुम्हाला कशासाठी कशामधून पैसे मिळू शकतात याचा जो लसावी येईल ना, त्यावर प्रत्येकाचा IKIGAI अवलंबून असतो. जगण्याचा हा लसावी शोधल्याने अधिक आनंदी, समाधानी जीवन जगता येतं. या पुस्तकातून शिकण्यासारखी दुसरी गोष्ट महत्वाची जी आहे ती म्हणजे सदैव सक्रिय राहा, कधीही पूर्णपणे निवृत्त होऊ नका.
शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या हालचाल करत राहणं खूप आवश्यक असतं. ओकिनावामध्ये अनेक लोक त्यांच्या वयाच्या ऐंशी किंवा नव्वदीच्या पारही वयात त्या वयात सुद्धा काही ना काही क्षमतेनं काम करत राहतात. गरजेसाठी म्हणून नाही, तर सक्रिय राहिल्याने ते अधिक योग्य आणि चांगलं जीवन जगू शकतात असे त्यांची मान्यता आहे. या पुस्तकातली तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे स्लो life जगणं खूप आवश्यक आहे. शांत आणि उद्देशपूर्ण जगा असं लेखक सांगतात. आजकाल आपण खूप धावपळ आणि गडबड करतोय, प्रत्येक गोष्टीला स्पर्धेत जगतोय, अशा पद्धतीने सतत आपण धावतोय. पण या पुस्तकात हे शिकवलंय की थोडं स्लो होणं गरजेचं आहे. जगण्याची गती सतत जलदच असावी, फास्टच नसावी, तर थोडी मंद आणि अधिक जाणून बुजून गती ठेवली तरी चालू शकते. म्हणजेच आपल्या घाईघाईच्या जीवनशैलीच्या अगदी विरुद्ध जीवनशैली आवश्यक आहे. IKIGAI सजगता, संयम आणि दैनंदिन कामामध्ये लिव्ह इन प्रेझेंट मुमेंट या गोष्टीला महत्त्व देतं. यानंतर या पुस्तकातून शिकण्यासारखी अजून एक गोष्ट म्हणजे पोटभर जेवू नका, हरा हाचिबू हा सिद्धांत यामध्ये दिलेला आहे. म्हणजेच ऐंशी टक्के पोट भरेपर्यंतच खाणं ही ओकिनावा वासियांमध्ये एक दीर्घायुष्यासाठीची एक प्रथा आहे. संयमित आणि जाणीवपूर्वक खाणं या दीर्घकालीन आरोग्याला आधार देणाऱ्या प्रमुख सवयी आहेत असं ते मानतात. यानंतर या पुस्तकातून शिकण्यासारखी अजून एक गोष्ट म्हणजे चांगले मित्र करा, संगत चांगली ठेवा. सामाजिक संबंध खूप महत्वाचे असतात. ओकिनावामध्ये जी वडीलधारी मंडळी असतात ते वडीलधारी मंडळी अनेकदा मोई बनवतात. मोई म्हणजे छोटे छोटे सामाजिक गट जे नियमितपणे एकमेकांशी बोलण्याशी बोलण्यासाठी, एकमेकांसोबत काही गोष्टी शेअर करण्यासाठी एकमेकांना भेटत राहतात. मजबूत सामाजिक संबंध आपल्याला इमोशनली फिट ठेवतात अशी मान्यता आहे. अजून एक छान गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या पुढच्या वाढदिवसासाठी सज्ज व्हा असं या पुस्तकात दिलंय. दीर्घ निरोगी आयुष्यासाठी शारीरिक हालचालींवर तडजोड न करता करू तडजोड करू नये हे पुस्तक दैनंदिन हालचालींना प्रोत्साहन देतं. तीव्र व्यायामाद्वारेच नाही तर नैसर्गिक किंवा सातत्यपूर्ण हालचालीही महत्वाच्या असतात. जसं की रोजचं थोडंफार चालणं, बागकाम अशाही गोष्टी महत्वाच्या आहेत असं यामध्ये दिलेलं आहे. IKIGAI अजून एक गोष्ट शिकवतं ते म्हणजे हसत राहा आणि सकारात्मक दृष्टिकोन जोपासा. दीर्घायुषी व्यक्तींमध्ये आनंदी स्वभाव सामान्यपणे आढळतो. कृतज्ञता, दयाळूपणा आणि हास्य या गुणांचा सराव केल्याने, ते सातत्याने वापरल्याने ताणतणाव मॅनेज करण्यास मदत होते आणि भावनिक लवचिकता म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी निर्माण होते. आनंदी जीवन जगण्यासाठी हे खूप महत्वाचे घटक आहेत. IKIGAI मधील महत्वाचा पाठ म्हणजे निसर्गाशी संपर्कात राहा. निसर्गाच्या जवळ राहणं आणि त्याच्याशी सुसंगत राहणं हे ओकिनावा वासियांमध्ये अजून एक सामान्य वैशिष्ट्य दिसून येतं.
मग ते बागेत काळजी घेणं असो किंवा बाहेर फिरण्याचा आनंद घेणं असो, निसर्गातील शांतता, निसर्गोपचार आणि दृष्टिकोन निसर्ग आपल्याला देतो. IKIGAI सांगतं की तुमचं मन सक्रिय आणि उत्सुक ठेवा. हा इकिगाईमध्ये वारंवार येणारा विषय आहे. कुतूहल, वाचन किंवा काही छंद आणि नवीन आव्हानं मेंदूला व्यस्त ठेवण्यास अधिक मदत करतात. दीर्घायुष्य जगण्यासाठी शारीरिक हालचालींइतकंच मानसिक उत्तेजन देखील महत्वाचं आहे असं या पुस्तकातून शिकायला मिळतं. या पुस्तकातून शिकण्यासारखी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या आनंदातून जगण्याला अर्थ द्या. दरवेळी काहीतरी भव्यच कामगिरी केली पाहिजे असं काही नाहीये. तर IKIGAI हे शिकवतं की जगण्यातील साध्या छोट्या छोट्या आनंदांचाही आदर करता आला पाहिजे. म्हणजे अगदी एखादा चहा, गरम चहाचा कप असेल, मित्रांसोबत साधलेला संवाद असेल किंवा काही छंद असेल, हे छोटे छोटे आनंद चिरस्थायी आनंदासाठी आवश्यक असतात. मित्रांनो, थोडक्यात IKIGAI हे फक्त एक पुस्तक नाहीये, तर आनंदी, समाधानी आणि दीर्घायुषी जीवन जगण्याची ती एक पद्धत आहे. ताणतणाव, वेग आणि वरवरच्या यशाने ग्रासलेल्या या जगात IKIGAI मधले काही धडे, हे सर्वच धडे आपल्याला आठवण करून देतात की आपला जगण्याचा उद्देश समाधान, संगत आणि संतुलन हे दीर्घ आणि परिपूर्ण जीवन जगण्याचे खरे घटक आहेत. समाधानी, आनंददायी आणि दीर्घायुषी जीवन जगण्यासाठी IKIGAI नक्की वाचलं पाहिजे असं मला वाटतं. तर हे होतं आपलं आजचं पुस्तक. आता भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका वेगळ्या पुस्तकाबद्दल जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पुढच्या नवीन पुस्तकाबद्दल जो एपिसोड येईल त्याचे अपडेट्स तुम्हाला नक्कीच मिळतील. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.